नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. हे कायदा लागू केले आहे, त्या कायद्यासंदर्भात संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पडसाद उमटत आहे. अशातच हे उमटत असताना हिट अँड रन हा कायदा लागू केलेला आहे. त्यामुळे वाहन चालकामध्ये संपूर्णपणे प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. आपण बघू शकतो का या ठिकाणी संपूर्ण वाहन चालक आलेले आहे आणि हे CHANDUR रेल्वे असून तालुक्यातील इथील वाहन चालक संपूर्ण तहसील कार्यालयावर आता काही वेळातच धडकणार आहे आणि धडकून त्यांनी जो काळा कायदा घेतलेला आहे, जो काळा कायदा लागू केलेला आहे असे त्यांचे म्हणणे आहे वाहन चालकाचे. आणि हिट अँड रन म्हणजे 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाखाचा दंड या सर्व मागे घेण्यासाठी आज हे तहसील कार्यालयावर धडकलेले आहे. तर आपल्यासोबत काही वाहन चालक आहे, तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. नेमकं तुमचं काय नाव आहे?
अविनाश बाबाराव कैलकर, संघर्ष वाहन चालक मालक संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. या अधिवेशनामध्ये केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शाह सर यांनी हिट अँड रन या कायद्याअंतर्गत वाहन चालकाविरुद्ध 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्ष कारावास ही जी शिक्षा ठोठावली, ही शिक्षा वाहन चालकांना मान्य नाही. या अगोदर या कायद्यामध्ये अशी तरतूद होती की 6 महिने ते 24 महिने वाहन चालकाला सजा होत होती जर गुन्हा सिद्ध झाला तर. आता गुन्ह्याचा विषय राहिलाच नाही. समजा जर वाहन चालकाला अपघात समयी चालकाने त्याला उठून दवाखान्यात किंवा पोलीस स्टेशनला जमा केले तर गुन्ह्यात तरतूद अशी केली की त्याला काही अर्धी शिक्षा होईल आणि त्या ठिकाणी जर तो वाहन चालक पळून गेला अपघात समयी तर त्याला 10 वर्ष कारावास किंवा 7 लाख रुपये दंड हे कोणालाही योग्य नाही आहे. वाहन चालकाचा आज पगार किती आणि त्याला खर्च हा जो सरकारने लादलेला आहे हा मान्य नसल्यामुळे आम्ही आज रोजी मोर्चा काढलेला आहे. या मोर्चात आमच्या तालुक्यातील पूर्ण वाहन चालक मालक सहभागी झाले. कोणालाही हा कायदा मान्य नाही, तरी हा कायदा लवकरात लवकर रद्द करण्यात यावा अशी सर्व वाहन चालकांची इच्छा आहे. ती केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शाह सर यांनी मान्य करावी अशी आमची इच्छा आहे.
आपण काय सांगाल?
मी जगदीश ओले, CHANDUR रेल्वे तालुका अध्यक्ष, वाहन चालक संघटना. हा जो कायदा काढला आहे चांदूर म्हणजे संपूर्ण वाहन चालकासाठी, तो अतिशय म्हणजे असा आहे की तो कायदा असा आहे की तो वाहन चालकाचा जीव घेऊ कायदा आहे. यामध्ये सर्व वाहन चालक असे आहे की त्यांची जेवाची पण सोय राहत नाही. 300 रुपये 200 रुपये मजुरी, त्याच्यात 7 लाख रुपये 10 लाख रुपये कुठून भरणार ते? सजा किती भरणार ते? सजा भरण तर त्यांच्याला परिवार कोण पोसणार इथं? 7 वर्ष 10 वर्ष सजा झाली तर त्यांचा परिवार कोण पोसन? ह्या कायदा आमच्या चालकाला मान्य नाही, मान्य नाही, मान्य नाही.
नेमकं तुमचं पुढचं पाऊल काय राहील?
आमचं पुढचं पाऊल आता जर हा कायदा वापस नाही घेतला तर आम्ही गावोगावी आंदोलन करू आणि या कायद्याला मागे घेण्यास सहभागी पडू, हे आमची इच्छा आहे.
आमची अशी इच्छा आहे, हा जो कायदा शासनानं केला आहे हा अतिशय चुकीचा आहे, कारण की 200-300 रुपये रोजची मजुरी करणारा माणूस जर त्याच्या मनात जर हे देशात येईन किंवा असा ऍक्सिडेंट झाल्यानंतर 7 वर्ष किंवा 10 लाख रुपये, तो अशा कारणामुळे ड्रायव्हर राहणारच नाही.
रास्ता रोको आंदोलन करू.
याच्यामुळे ड्रायव्हरचं भविष्य आहे तो खतऱ्यामध्ये आला आहे या कायदा केल्यामुळे सरकारने. म्हणून आमची अशी इच्छा आहे, चांदूर तालुकाच्या जेही ड्रायव्हर बंधू आहे त्याची इच्छा आहे की हा कायदा जर रद्द झाला तर आम्ही जे नवीन पिढी आहे याच्यातले ड्रायव्हर सुद्धा नंतर याच्यामध्ये इंटरेस्ट ठेवा, नाहीतर हा ड्रायव्हरचा पेशा आहे हा एक प्रकारचा खतम होऊन जाईल.
काय मत आहे?
आम्ही तर या विषयावर तर जाहीर निषेध करतोय, कारण की आम्हाला हा कायदा मान्यच नाही आहे. कारण हा कोण ड्रायव्हर म्हणजे कोणत्याही प्रकारचा ड्रायव्हर असो, तो ट्रकचा असो या बसचा असो या ॲटोचा असो, हा कायदा मान्यच करू शकणार नाही. त्यामुळे आम्ही या कायद्याचा जाहीर निषेध करतो आणि हा कायदा मागे घेतला नाही तर आम्ही असंच आंदोलन छेडत राहू. उद्या आमचं चक्काजामचा आहे, आम्ही याच्यानंतरही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडू.
नक्कीच हिट अँड रनचा कायदा जर मागे घेतला नाही तर यांनी इशारा पण दिलेला आहे.
जाहीर निषेध.
यांनी यापुढे रास्ता रोको आंदोलन आणि तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे. तर बघत राहा MB news. MB न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी www.mbnews365.in वर भेट द्या. धन्यवाद.